नमस्कार, मी Vikas lawande. Satyagrahi या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मी मनपूर्वक स्वागत करतो. आज मी आपल्याशी हुंडा, महिला आणि एकूणच विवाह ठरवतानाचे विशेष ज्या काही घडामोडी घडतात, विवाह ठरवताना काय काय चर्चा होतात, कुठल्या भावनेने लग्न केली जातात, काय करायला पाहिजे, या अनुषंगाने काही मुद्दे आपल्यासमोर मी ठेवणार आहे. Satyagrahi हा यूट्यूब चॅनल आपण जर अद्याप सबस्क्राईब केला नसेल तर कृपया सबस्क्राईब करावा. नवीन नवीन व्हिडिओ ऐकण्यासाठी शेजारचं बेल आयकॉनचं बटन दाबावं आणि व्हिडिओ ऐकल्यानंतर आपल्याला जे काय आपलं मत असेल ते व्हिडिओ खालच्या कॉमेंट बॉक्समध्ये आपण जरूर आपलं मत व्यक्त करावं. खरं तर हुंड्याची केस चर्चेत आली ती पुण्यातील मुळशी तालुक्यातील राजेंद्र हगवणे यांची सून Vaishnavi Hagavane हिने आत्महत्या केली. अतिशय संतापजनक अशा पद्धतीची ती घटना आणि ती स्टोरी आपण ऐकली असेल, माहिती असेल, मीडियामध्ये त्याच्या सगळ्या बातम्या येत आहेत. त्या वैष्णवीची थोरली जाऊ, तिने सुद्धा तिचा कसा छळ झाला आणि ती कशी विभक्त झाली, लग्न झाल्या वर्षभरातच तिला विभक्त राहावं लागलं, तिचा नवरा आणि ती स्वतंत्र राहते. तिने सुद्धा काल प्रसारमाध्यमामध्ये आपल्या मनातलं जे काय आहे ते बोलून दाखवलेलं आहे आणि तिचासुद्धा कसा छळ झाला होता. म्हणजे दोन्ही सुना राजेंद्र हगवणेंच्या या पद्धतीने त्रस्त होत्या, त्यांचा मानसिक शारीरिक छळ केला जात होता, हुंड्यासाठी छळ केला जात होता. हे एकंदरीत सगळं पुढं आलेलं आहे. राजेंद्र हगवणे हे अजितदादांचे कट्टर समर्थक आणि कार्यकर्ते आहेत. मुळशी तालुक्याचे ते पक्षाचे पदाधिकारी सुद्धा होते. आणि आता काल अजितदादांनी जाहीर केलं की मी त्या लग्नात हजर होतो, परंतु माझा काही संबंध नाही आहे. खरंही असेल, परंतु त्या थोरल्या सुनबाई ज्या आहेत राजेंद्र हगवणे यांच्या, त्यांनी जी काही फिर्याद मागच्या वर्षी दिली होती, पोलिसांनी फिर्याद घेण्यास कशी टाळाटाळ केली होती आणि नंतर उशिरा घेतली, परंतु काही कारवाई केली नाही. म्हणजे हगवणे यांच्याकडनं पोलिसांच्यावर राजकीय दबाव होता हे त्याच्या स्टोरीतनं लक्षात येत आहे. म्हणजे अजितदादांच्या जवळचे कार्यकर्ते असल्यामुळे सुद्धा कदाचित पोलिसांनी तिच्यावर दखल घेतली नसावी, काही कारवाई केली नसावी. यदा कदाचित जर मागच्या वर्षी त्या थोरल्या सुनेच्या केसचा जर पोलिसांनी छडा लावला असता आणि दोषींवर कारवाई केली असती, कदाचित या वैष्णवीला आज आत्महत्या करावी लागली नसती. त्या कुटुंबामध्ये जे काय मनमानीपणा चालला होता किंवा सुनांना दासीसारखं वागवण्याचा जो काय प्रकार होता, आपल्या इच्छेप्रमाणे वागवण्याचा जो काय प्रकार होता तो थांबला असता आणि वैष्णवीची दुर्दैवी आत्महत्या की हत्या असाही प्रश्न निर्माण झाला आहे. कारण तिला जे काय पोस्टमार्टममध्ये मारण्यात आले ते अहवालामध्ये ते दिसतंय, प्रचंड मारहाण तिला झालेली आहे. म्हणजे तिचा हत्या होती की आत्महत्या या सुद्धा मुळाशी जाण्याची गरज निर्माण झालेली आहे. तिची हत्या असावी असाही संशय बऱ्याच जणांनी व्यक्त केलेला आहे. पोलीस तपासात पुढे काही दिवसात ते निष्पन्न होईलच, परंतु मला या निमित्ताने चर्चा करायची. खरं तर जे कसपटे कुटुंबियातली ही मुलगी हगवणे कुटुंबियात दिलेली असताना त्या लग्नामध्ये फॉर्च्युनर गाडी असेल, बाकीचं काय सोनं असेल, 51 तोळे सोनं दिलेलं होतं. आज हुंड्याची प्रथा एका अर्थाने जरी नसली तरी जर मागच्या 5-6 वर्षातला जर आढावा आपण क्राईम रिपोर्ट जर घेतला, महाराष्ट्राच्या गृह खात्याकडनं जर आपण माहिती मिळवली किंवा महिला आयोगाकडची माहिती मिळवली तर आपल्या एक लक्षात येते की दरवर्षी साधारणपणे 300-350 घटना या हुंडा बळीच्या घडतायत. हुंड्याच्या पायी मुलींनी आत्महत्या केली का त्यांचा खून झाला किंवा त्यांच्यावर अत्याचार झाला, अशा हुंडाबळीच्या केसेस सर्वसाधारण 300-350 घटना दरवर्षी घडतात महाराष्ट्रामध्ये. ही अतिशय लाजीरवाणी गोष्ट आहे. खरं तर या रेकॉर्डवरच्या आकडेवारी आहे, पण रेकॉर्डवर न आलेली काही सुना आपल्या कुटुंबातली इज्जत चव्हाट्यावर येऊ नये त्यामुळे बऱ्याचदा पोलीस स्टेशनला जात नाहीत. पोलीस स्टेशनला गेलेल्या सुद्धा अनेक घटना अशा आहेत की त्याच्या नोंदल्या गेलेल्या नाहीत, हुंडाबळीची केसही नोंदली गेली नाही, अशाही बऱ्याच घटना आहेत. त्यामुळे इथे आपण सुशिक्षित महाराष्ट्र म्हणतो, पुरोगामी विचाराचा महाराष्ट्र म्हणतो, शिवशाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र म्हणतो आणि दुसऱ्या बाजूला मात्र स्त्रियांचा छळ इकडे थांबत नाही. मग त्या सुना असोत की कामावर जाणाऱ्या महिला मुलींच्यावर होणारे अत्याचार असोत किंवा अन्य शाळकरी मुलींच्यावर सुद्धा, बाल मुलींच्यावर सुद्धा अत्याचार होत आहेत. म्हणजे मुली असोत, महिला असोत, विवाहित असोत, अविवाहित असोत, मुलींचा महिलांचा छळ मात्र सर्व पातळीवर होतोय. स्त्रियांना आपण वस्तू मानले की काय आणि स्त्री म्हणजे एक भोगण्याची वस्तू आहे की काय, अशा पद्धतीचीच मानसिकता पुरुषांची झालेली आहे काय, असा एक प्रश्न वारंवार निर्माण होतो. आणि आज जर आपण पाहिलं, एका बाजूला महिलांच्यासाठी अनेक कायदे आहेत, अनेक योजना पण आहेत, सबलीकरणाच्या गप्पा केल्या जातात, शासनामध्ये महिला बालकल्याण खातं आहे, शासनाने लाडकी बहीण योजना काढली. लाडकी बहीण योजना खरं तर ती स्त्रियांना सरकारतर्फे एक लाच देण्याचं निवडणुकीच्या तोंडावर फेकलेली ती एक योजना आहे. राजरोसपणे अधिकृतपणे पैसा वाटायचा आणि ती मतं घ्यायची, मतांसाठी वाटलेला हा पैसा आहे लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत. त्याच्यातनं महिला सक्षम होणार नाहीत आणि महिला सक्षमीकरणाचा तो उपायसुद्धा होऊ शकत नाही. महिला सक्षमीकरणासाठी अनेक इतर गोष्टी कराव्या लागतात, त्याच्यामध्ये अनेक स्त्रीवादी चळवळींनी त्याच्यावर अनेक प्रस्तावसुद्धा शासनाला दिलेले आहेत, अनेक परिसंवाद त्याच्या संदर्भातले झालेले आहेत, अनेक अहवाल शासनाकडे आहेत. मग या सगळ्या माध्यमातून आपण काय शिकलो? शासनाने स्त्रियांच्या हक्कासाठी, स्त्रियांच्या सबलीकरणासाठी वेगवेगळ्या योजना राबवल्या, पण त्याचा रिझल्ट काय मिळतोय की नाही मिळतो याचा कधीतरी आढावा घ्यायला पाहिजे. आज काय झाले, विवाह ठरवताना सुद्धा एका बाजूला आज दिसतंय की मुलींना नोकरीवाला नवरा पाहिजे असतो आणि दुसऱ्या बाजूला असं दिसतंय की शेतकरी मुलं जी असतात त्यांची लग्न ठरत नाही आहेत. ही मराठवाडा विदर्भातली, पश्चिम महाराष्ट्रात सुद्धा अनेक ठिकाणी अशा घटना आहेत. महाराष्ट्रामध्ये असा मोठा आकडा आहे तरुणांचा की ज्यांचं 25 वय झाले, 30 झाले, 32 झाले, 35 झाले, परंतु लग्न ठरत नाही आहेत, लग्न होत नाही आहेत. अनेक उदाहरणं आहेत. म्हणजे प्रत्येक गावात अशी 50, 25, 100 मुलं आहेत की त्यांची लग्न ठरत नाहीत, वेळेवर लग्न होत नाही आहेत. आणि दुसऱ्या बाजूला मुलींचं शिक्षणाचं प्रमाण वाढत असताना मुलींच्या अपेक्षा आहेत, सुशिक्षित नवरा असावा, उद्योग व्यवसायवाला असावा किंवा नोकरीवाला असावा, विशेषतः सरकारी नोकरीवाला असावा, अशा पद्धतीच्या सुद्धा अपेक्षा दुसऱ्या बाजूला आहेत. शेतकऱ्याची मुलगी असते पण ती म्हणते मला शेतकरी नवरा नको, नोकरीवाला नवरा पाहिजे पण त्याला शेती पाहिजे. मग ती शेती कुणी करायची असाही प्रश्न निर्माण होतो. खरं तर या लग्न ठरवण्याच्यामध्ये बहुजन समाजामध्ये या सगळ्या ज्या काय अपेक्षा आहेत, मुलींच्या असतील मुलांच्या असतील, याच्यावर आता खरं चर्चा करण्याची वेळ आलेली आहे. हुंडा नको असं म्हणणारे अनेक लग्न ठरताना मी स्वतः पाहिले, तुम्ही सुद्धा पाहिले असतील की तुम्हाला काय द्यायचे ते द्या असं म्हणलं जातं. म्हणजे मी सुद्धा माझ्या मुलाचं लग्न ठरवताना समोरच्यांना हुंडा मागणी केली नाही. लग्न तुम्ही तुमच्या पद्धतीने तुम्हाला जेवढं शक्य आहे तेवढं तुम्ही करा, उरलेलं आम्ही खर्च करू, आपण मिळून खर्च करू. हे मुलीकडच्या लोकांना मी स्वतः 2 वर्षापूर्वी माझ्या मुलाचं लग्न झालं तेव्हा मी प्रस्ताव मांडलेला होता की आमच्या घरातल्या इतर माझ्या पुतण्यांचे सुद्धा लग्न होताना आम्ही असेच प्रस्ताव मांडले. लग्नाची किंवा तिकडच्या लोकांनी काय अपेक्षा आपल्याला द्यावी अशी अपेक्षा ठेवलेली नाही. त्या नैतिक अधिकारापोटी मी आपल्याशी हा संवाद साधतोय. मला तो नैतिक अधिकार प्राप्त आहे, कारण मी मुलीकडच्याकडनं कुठल्याही प्रकारची अपेक्षा केलेली नाही. लग्न दोघांनी मिळून खर्च करू अशा पद्धतीची चर्चा केलेल्या होत्या. फार मोठा खर्च अवाढव्य करावा अशी अपेक्षाही केलेली नाही. जेमतेम खर्च आपल्याला पेलवेल एवढा खर्च आपण करूयात, आलेल्या लोकांना जेवण उत्तम देऊयात, याच्या पलीकडे फार अपेक्षा करायची गरज नव्हती आणि नाही केलेली सुद्धा नाही आम्ही. परंतु आज काय झालंय, जर तुम्ही मराठवाड्यात गेलात, जर नवरदेव जर का आज सरकारी नोकरीत असेल, आजही तिथे लाखो रुपये हुंडा देण्याची प्रथा आहे. 25 तोळे 50 तोळे देण्याची प्रथा आहे. हुंडा बंदी कायदा जरी असला तरी परंतु हुंडा घेण्याच्या प्रथा शब्द बदलले आहेत. काय तुमच्या इच्छेने ते करा असं वगैरे म्हणून वेगवेगळ्या प्रकारच्या अपेक्षा व्यक्त केल्या जातात आणि मुलीचे पालक त्या ठिकाणी नवरदेव नोकरीला आहे, सरकारी नोकरीत आहे म्हणून वाटेल तेवढा पैसा हुंडा देण्याच्या ह्याच्यात पडतात. दुसऱ्या बाजूला लग्न ठरवताना पत्रिका पाहिली जाते. खरं तर तुम्ही स्वतःला प्रश्न विचारा, आपल्या आजोबा आजींचा किंवा आपल्या आईवडिलांचा लग्न ठरवताना खरं पत्रिका पाहिल्या गेल्या होत्या का? एक 30-40 वर्षापूर्वीचा जर आपण पाहिलं, कोणाच्या पत्रिका पाहून लग्न झाली होती? 50 वर्षापूर्वी कोणाची लग्न पत्रिका पाहून झाली होती? तर याचं उत्तर 90% लोकांनी पत्रिका पाहिलेल्या नाहीत आणि लग्न झाली, त्यांचे संसारही झाले, त्यांना मुलं झाली, नातू झाले, चांगल्या पद्धतीने संसार झाल्याची अनेक उदाहरणं आहेत. पण अलीकडच्या काळात आपण विज्ञान युगात राहतो, संगणकीय तंत्रज्ञाना, माहिती तंत्रज्ञानाच्या युगात राहतो, मात्र आता आपण संगणकावर, कम्प्युटरवर आपण आता त्या ठिकाणी पत्रिका पाहून लग्न ठरवण्याचे प्रकार करतोय. पत्रिका पाहिली, गुण जुळले, 30 गुण, 32 गुण वगैरे काय ते असतं पत्रिकेत, ते गुण जुळले म्हणून लग्न त्यांचं पुढे चांगलं, वैवाहिक जीवन चांगलं राहील याची काही खात्री नाही. हे हगवण्यांचं सुद्धा लग्न पत्रिका पाहून ठरलेले आहे. Vaishnavi Hagavane आणि तिचं जे काय शशांक हगवणे आहे यांचा विवाह पत्रिका पाहून ठरलेला आहे. गुण जुळलेच चांगले म्हणून लग्न झाले. अशी अनेक उदाहरणं आहेत. आपण कौटुंबिक न्यायालयात जर गेला किंवा घटस्फोटाच्या केसेसचा जर आपण अभ्यास केला, पत्रिका पाहून लग्न ठरलेली आहेत आणि त्यांचे घटस्फोट होत आहेत, त्यांच्या कुटुंबामध्ये कलह निर्माण झालेले आहेत. मग ही पत्रिका कितपत खोटी होती की खरी होती याचा आपण शोध घेतला पाहिजे. महात्मा ज्योतिबा फुलेंनी 100 वर्षापूर्वी सांगून ठेवलं. त्यांनी असा प्रश्न अभ्यासांती त्याचा निष्कर्ष काढला होता. महात्मा फुले असं म्हणाले होते, पत्रिका काढणारा तोच, बघा बरं का महात्मा फुले काय म्हणतात, पत्रिका काढणारा तोच, पत्रिकेतले दोष दाखवणाराही तोच आणि त्याच्यावर उपाय सांगणारा सुद्धा तोच असतो. म्हणजे पुरोहितशाही किंवा ज्योतिषशास्त्र चालवणारे लोक जे आहेत, पंचांग पाहणारे, या पुरोहितशाहीने इतर समाजाला कशा पद्धतीने वेठीस धरलेलं आहे पत्रिकेच्या नावाखाली. पंचांग पाहून, ज्योतिष पाहून त्या ठिकाणी तुमचं आयुष्याचं भलंबुरं काय ते सांगण्याचा प्रकार जो आहे, महात्मा फुलेंनी याला अक्षरशः धंदा म्हटलेला आहे आणि वस्तुस्थिती खरी आहे. मग ते वास्तुशास्त्र पाहण्याचं सध्या फॅड आले. खरं तर माझी अशी मागणी, मी बऱ्याचदा मागणी केलेली आहे, जर आपण एखाद्या मेडिकल सायन्समध्ये कायदा आहे, म्हणजे डॉक्टरनी जर का त्या थेअरीप्रमाणे जर उपचार केले नसतील आणि पेशंट हलगर्जीपणामुळे, डॉक्टरच्या हलगर्जीपणामुळे एखादा पेशंट दगावला तर त्या डॉक्टरवर फौजदारी गुन्हा दाखल होण्याची तरतूद आहे कायद्यामध्ये. त्याच पद्धतीने जर ज्योतिषशास्त्राप्रमाणे पत्रिका पाहून लग्न ठरलं असेल, त्या पुरोहिताने पत्रिका चांगली आहे आणि लग्न जुळवायला हरकत नाही असा सल्ला दिला असेल आणि जर लग्न पुढे ते बिघडलं असेल, त्यांचा विवाह वैवाहिक जीवन चांगलं चाललेलं नसेल, घटस्फोट होत असेल, काही विपरीत घटना घडत असतील, तर त्या पत्रिका पाहून लग्न ठरवणाऱ्या, ज्यांनी कधी पत्रिका दाखवली त्याच्यावर, पत्रिका सांगणाऱ्यावर फौजदारी गुन्हा दाखल करण्याची तरतूद असायला पाहिजे. दुसरं, त्याच पद्धतीने वास्तुशास्त्रज्ञ जे कोणी आहेत आता तथाकथित, ते वास्तुशास्त्रज्ञ लाखो रुपये लोक त्याच्यावर खर्च करतायत. अनेक जण आपल्या बंगल्याची तोडमोड सुद्धा करतात आणि मग तशा पद्धतीने वास्तुशास्त्रज्ञ त्याच्यामधून लाखो रुपये उकळतात. मग तरीसुद्धा त्या कुटुंबातले कलह संपत नसतील किंवा त्या कुटुंबातलं कर्जबाजारीपणा जात नसेल किंवा अनेक प्रश्न तसेच राहत असतील तर त्या वास्तुशास्त्रज्ञावर सुद्धा फौजदारी गुन्हे दाखल करण्याची कायद्यात तरतूद पाहिजे. हे वास्तुशास्त्रज्ञ असतील किंवा ज्योतिष पंडित असतील, पत्रिका सांगणारे, पत्रिका पाहणारे, पत्रिका काढून देणारे, यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्याची तरतूद आता असायला पाहिजे. तशा पद्धतीचा कायदा सरकारने खरं तर आणायला पाहिजे. कारण या थोतांडगिरीच्या माध्यमातून आपण ज्या गोष्टी बघायला पाहिजेत लग्न ठरवताना त्या बघत नाहीत. काय बघायला पाहिजे आपण? रक्तगट एक नाही ना, शास्त्र मेडिकल सायन्सनुसार काही सायंटिफिक गोष्टी आपण जरूर बघाव्यात.
त्याप्रमाणे जर ते मुलगा निर्व्यसनी असेल तर लग्न ठरवायला हरकत नाही. जर ते कुटुंब कर्जबाजारी नसेल, व्यवसाय वगैरे चांगले असतील, माणसं चांगली असतील, लग्न ठरवायला हरकत नाही. आपण जाती पाती, सोयर संबंध, 96 कोळी 92 कोळी, पदर लागतोय का, नातेसंबंध आहे का, स्वजातीय पाहिजे, परजातीय नको, अशा पद्धतीचं वेगवेगळ्या परंपरागत आपण जे काही विवाहाचे निकष लावलेले आहेत. आईवडील खरं तर मुला मुलींना त्यांचा लाईफ पार्टनर शोधण्याच्या ऐवजी मुलाला त्याची भागीदारी जीवनसाथीनी कशी असावी हे बघण्यापेक्षा आपल्याला सून कशी असावी हे आईवडील बघतात किंवा आपल्याला जावई कसा असावा हे बघतात. त्या मुलीला किंवा मुलाला त्याचा पार्टनर, लाईफ पार्टनर कसा असावा, त्यांच्या इच्छा अपेक्षा आपण जर तपासणार नसू, बघणार नसू, मुलामुलींशी चर्चा करणार नसू, तर पुढे जाऊन काहीतरी त्यांचा संसार नीट होईल याची काही गॅरंटी आपण कुणी देऊ शकत नाही. आणि म्हणून विवाह ही संस्था जी आहे, विवाह ठरवण्याचे जे काही निकष आहेत पारंपरिक, त्याच्यात आपल्याला बदल करायला पाहिजेत. आपण पत्रिका पाहून किंवा वास्तुशास्त्राच्या नियमानुसार बघण्यापेक्षा इतर अनेक गोष्टींचा आपण तपास करावा, मुलामुलींशी चर्चा करावी, त्यांना एकमेकांच्या इच्छा अपेक्षा जाणून घेण्याची संधी निर्माण करून द्यावी आणि त्या आधाराने लग्न ठरवली गेली पाहिजेत. आणि आता खरं तर केंद्र सरकारने परवा 3 दिवसापूर्वी एक जो अनेक वर्षानुवर्षे चाललेला कायदा होता की आंतरजातीय विवाह किंवा आंतरधर्मीय विवाह झाले तर त्यांना प्रोत्साहनपर काही अनुदान किंवा निधी दिला जायचा, ती योजनाच केंद्र सरकारने 3 दिवसापूर्वी बंद करून टाकलेली आहे. म्हणजे शासनाला आंतरजातीय आंतरधर्मीय विवाह व्हावेत असं वाटत नाही. दुसऱ्या बाजूला आपण राज्यघटनेनुसार, संविधानानुसार समता, बंधुता, सामाजिक न्यायाची अपेक्षा करतो, जातीयांताचा विचार करतो. जातीयांत व्हायचा असेल तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी असं सांगितलं होतं की आंतरजातीय विवाहाची संख्या वाढली पाहिजे, आंतरधर्मीय लग्नाची विवाह संख्या वाढली पाहिजे. आणि दुसऱ्या बाजूला आत्ताच्या सरकारने आंतरजातीय किंवा आंतरधर्मीय लग्नांना जे प्रोत्साहनपर योजना होती, अनुदान अनेक वर्ष संरक्षण होतं, ते बंद करून टाकलं. याच्यातून सरकारला काय संदेश द्यायचा आहे हे आपण विचारण्याची वेळ आलेली आहे. मित्रांनो, हे जे काय हुंडाबळीच्या केसेस घडतायत ह्या आपल्या अवतीभोवतीसुद्धा घटना घडत असतील, आपल्या भावकीत दिसत असतील, आपल्या गावात, आपल्या गल्लीत, आपल्या सोसायटीत हे कुठंतरी घटना घडत असतील. ज्या मुली सुरक्षित नाहीत, ज्या महिला कुचंबलेल्या आहेत, त्यांना आपण आधार देण्याची गरज आहे. माहेरच्या लोकांनी सुद्धा जर त्या मुलीला तिकडे सासरी, आता काही लोकांची जुनी म्हण होती, लग्न झालं तुला दिली तिथं तू मिली, अशी जुन्या लोकांची म्हण होती. असं न करता त्या मुलींच्या भावभावनांचा विचार करण्याची गरज आहे. मुलींच्या भावभावनांचा विचार करून आपण त्यांची काय अडचणी बघितली पाहिजे. सासरच्या लोकांनी सुद्धा आपल्या मुली जशा असतात दुसऱ्याच्या घरात नांदायला जातात, तशी दुसऱ्याची मुलगी आपल्या घरात नांदायला जेव्हा येते तेव्हा आपल्या सुनेला सुद्धा आपल्या मुलीप्रमाणे प्रेम लावलं पाहिजे. मुक्या प्राण्याला जर आपण प्रेम लावलं तर ते सुद्धा नीट घरात राहतं. कुत्र्याला जरी जीव लावला तर ते कुत्रं सुद्धा आपल्या घरात माणसाळलेलं असतं आणि ते जवळ राहतं. पशुपक्षी राहतात, प्राणी राहतात, तर माणसाला जर आपण जीव लावला, प्रेम लावला तर ते का नाही नीट राहणार? आणि म्हणून सासू सासऱ्यांनी आपल्या मुलीला किंवा मुलाला त्या पद्धतीने वागवलं पाहिजे. पैसा हे सर्वस्व नाहीये. पैसा येईल जाईल, परंतु माणसातली माणुसकी टिकली पाहिजे, प्रेम टिकलं पाहिजे. पैशाने सुख शांती मिळते अजून असं सिद्ध झालेलं नाही. पैशाने समाधान मिळतं अजून असं सिद्ध झालेलं नाही. पैसा हे एक साधन आहे. सोनं, नाणं, बंगला, गाडी ही साधनं आहेत, साध्य नाही. साध्य काय आहे? तर कुटुंबात आनंद असणे, कुटुंबात प्रेम असणे, कुटुंबात एकमेकाच्या बद्दल जिव्हाळा असणे, कुटुंबात एकमेकाची दुःख समजून घेतली पाहिजेत, कुटुंबामध्ये आपलेपणाची भावना असली पाहिजे. हे जर का आपल्या कुटुंबात असेल तर आपलं कुटुंब स्वर्गच असतं. अन्यथा किती पैसा, गाडी, सोनं, नाणं असलं तरी आपलं कुटुंब हे नरक असतं. स्वर्ग नरक कुठेही नाही. आपलं कुटुंब आपण स्वर्ग ठेवायचा की नरक ठेवायचा हे सर्वस्वी आपल्या हातात असतं. आपलं जसं कर्म तशाच घटना कुटुंबात घडतील. आपण जसा विचार करू तशाच कुटुंबात घटना घडतील. म्हणून सर्वांनी आपल्या कुटुंबात खरंच चांगलं चाललंय ना, कुटुंबात संवाद आहे ना, मोबाईलमुळे कुटुंबातला संवाद हरवला तर नाही ना, आपल्या कुटुंबातल्या कोणी कुचंबलेलं तर नाही ना, याची रोज चौकशी केली पाहिजे. कुटुंबातल्या प्रत्येकाने आपलं कुटुंब संस्था टिकण्यासाठी झोपण्यापूर्वी रोज आत्मपरीक्षण केलं पाहिजे की मी आज कुटुंबात चुकीचं काय वागलो नाही ना, चुकीचं काय वागलो नाही ना, भेदभाव केला नाही ना मी कोणाशी, कुटुंबात मी काहीतरी चुकीचा संदेश देईल अशा पद्धतीचं वर्तन तर केलेलं नाही ना, मी आपलेपणा जपलाय का, आपुलकी जपली का, प्रेम जिव्हाळा जपलाय का, हे रोज स्वतःला विचारलं पाहिजे. आपलं काय चुकतं याचं आत्मपरीक्षण करून कुटुंबात जर आपण वावरू लागलो तर कुटुंबात हुंडाबळीसारख्या केसेस घडणार नाहीत. हुंड्याची मागणी करणं म्हणजे भिकारी असतात. जर आपल्या मुलाला आपण लग्नामध्ये हुंडा मागणार असू किंवा हुंड्याची अपेक्षा करणार असू किंवा हुंड्याच्या शब्दात दुसरं काहीतरी मागणार असू तर हे कुटुंब भिकारी समजावं. आणि अशा भिकाऱ्याच्या घरात मुली देणं सुद्धा मी म्हणतो चूक आहे. आपण अशा भिकारी कुटुंबांच्या घरात मुली देऊ नयेत असंच मी अपेक्षा व्यक्त करतो, कारण हुंडा मागणारे एक प्रकारे भिकारी असतात. असो, या सगळ्या ह्याच्यातनं आपण विचार करावा आणि हुंडाबळीसारख्या केसेस महाराष्ट्रात घडू नयेत. मुलींना, महिलांना, शाळकरी मुली असो, विवाहित महिला असो, अविवाहित मुली महिला असो, त्यांचा आपण आदर सन्मान सगळेजण करूयात, त्यांना आपलेपणाची भावना जागूयात. विवाह संस्था टिकली पाहिजे, कुटुंब संस्था टिकली पाहिजे, एवढीच या निमित्ताने अपेक्षा करतो. धन्यवाद. हा व्हिडिओ कसा वाटला आपण जरूर कॉमेंटमध्ये व्यक्त करा. आवडल्यास इतरांपर्यंत हा पोहोचवा. घराघरात हा व्हिडिओ पोहोचवण्यासाठी आपण माझी मदत करा. ज्ञानेश्वर माऊली म्हणले, अवघाची संसार सुखाचा करीन. या पद्धतीने आपण पुढे जाऊया. धन्यवाद.